शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर देवपूजा बघा सकाळ सकाळी प्रसन्न अशी छान झाली आणि बेलाचं पान घातलंय पिंडीला आपल्या छोट्याशा. आणि आज लाल फुलं भरपूर अशी मिळाली, अक्षून आणून दिली होती. तर मस्त छान प्रसन्न अशी देवपूजा आपली मन अगदी प्रसन्न करून टाकते. राहू दे गेट. तर बघा पाऊस चालू झालाय सकाळ सकाळीच, आज लवकर पावसानं हजेरी लावलेली. इथे वर्कबुक घ्यायचं होतं, अक्षूचं वर्कबुक घेतलं आम्ही आणि तिला नेऊन दिलं. आणि नंतर ना अनुचं किती दिवस झाले आधार कार्ड काढायचं आहे काढायचं आहे, तर सारखं काहीतरी कारणं लागली आणि राहून गेलो होतं. म्हटलं चला सकाळ सकाळची वेळ आहे, गर्दी नसेल तर. खरंच गर्दी नव्हती. म्हटलं आता होऊन जाईल पटकन काम आपलं आधार कार्डाचं. तर कुठलं काय ते सुद्धा झालं नाही काम. तर ते म्हणले की सर्व्हर डाऊन आहे, काय नाही आज कामच नाही होईना. तरी म्हटलं मी गर्दी कशी काय नाही आहे बरं, एवढं मोकळं मोकळं कसं काय. मग राहिलं आधार कार्ड काढायचं. मग आता आलोयच तर म्हटलं सगळं कागदपत्र होती ना बरोबर. मग तिचं बर्थ सर्टिफिकेटला ना लॅमिनेशन करायचं राहिलं होतं, तर मग ते सुद्धा लवकर होईना झालं होतं. ती मशीनच काय गरम होईना वाटतं, मग थांबून तेवढं लॅमिनेशनचं तेवढं नंतर झालं. आणि इथं लागली होती खाली तिथं चिखलात बसायला, म्हणून मी तिला लागली होती ओरडायला. ते काम झालं आणि तोपर्यंत ह्यांचे एक मित्र, म्हणजे माझ्या काय ओळखीचेच नाहीत, मला माहितीच नाही, ते बलोडीचे आहेत वाटतं, ते कोणतरी गाठ पडले. मग त्यामुळं ते बरेच दिवसांनी पडले वाटतं. चहा प्यायला चल म्हणाले, मग गेलो आम्ही तिकडं, चहा घेतला.
भाजी आणि चपाती.
चपाती, दुधी भोपळ्याची भाजी आणि लोणचं. हा या सगळे जेवायला. तर असं जेवण आहे, आता जेवण करून घेते मी. कुठं चालली फिरायला? <laughs> आ तर टोपडं घालत नाही, स्वेटर घालत नाही आणि रुमाला तोंड तेवढं बांधायची हौस आहे. तोंडाला सारखं गुंडाळ गुंडाळ करते म्हणून असं बांधले. तर कशी दिसते अनु? छान दिसते. कशी दिसते अनु? छान दिसते. होय. नाही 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 दिसत छान. <laughs> तर मसाले भात कराय हम्म मसाले भात करायला लागले बघा. कांदा, टोमॅटो, मिरची चिरले, बटाटा आहे इथं पाण्यात आणि फ्लॉवर पण पाण्यात टाकलाय, गरम करायला पाणी ठेवले. आता मसाले भात करावं म्हटलं. तांदूळ इथं बघा धुतलेत.
आणि इथं मसाले भाताला ना बटाटा, कांदा, टोमॅटो, फ्लावर, मिरची घातले सगळं. आज तर सकाळपासून बघा बारीक बारीक सारखं पाऊस आहे. मगाशी जरासा कमी आलता, आणखीन आत्ता पाऊस आला. कपडे तर ओलीच आहेत, कपडे तर ओले आहेत बरं का. स्टँड इकडं घेतलं. अनुच बघा कसं खेळायचं चालू आहे इथं. हम्म हम्म.
ड्रेस कसा होतो?
ड्रेस बघ की कसा होतोय. हा फिरा बघू, छान. अनुला येते की फिरायला. हम्म
फुगडी.
काय खेळायचंय? हा नको नको नको, मारायला नको. किडा आहे कसला, त्याला मारायला लागले. तुला येते मारायला किड्याला? तर आता मसाले भात आपला होतोय. आता झाकण लावते आणि दोन तीन शिट्ट्यात होतोय मसाले भात तयार. अनु बघा कशी चालल्या पायऱ्या चढून. ए नीट चढ, पडशील की. तर थोडी वाळत आलेली म्हणलं आपण इथं टाकूया कपडे. खाली पण स्टँडवर सगळं. आणि रात्रभर कपडे काय होतंय बाहेर स्टँडवर राहिली ना, सकाळची एवढी गार पडलेली असतात की बस. आणि कसलं बघा अनुचं चाललंय नाचायचं. हा किती दिवसानं आज मी सायकलवर बसले. काय वरती येऊन काय व्यायाम करायचं आणि सायकलवर बसायचं होतच नाही. सकाळपासून काय तर काय तर काय तर कामं, परत दुपारी थोडा वेळ विश्रांती, मग राहतेच.
तर आणू काय करते आणि त्यात आणूला घेऊन वर यायला लागते. इथं चाकाला हात लाव, कुठं हात सापडेल म्हणून मी जास्त आणि येत पण नाही, असं होतंय ना. तर म्हटलं आता चला, आज भात पण झा व्हाय झालेलं नाही आहे, शिट्ट्या अजून व्हायचे. तर अक्षय आहे खाली, अक्षरा थांबवले खाली, म्हणजे अभ्यास करायला लागले. म्हणलं शिट्ट्या तेवढ्या झाल्या की बंद कर. जास्त दिवस झाले आता बसले नाही तर पाय लगे भरून यायला लागले माझे. खरं तर ना सकाळचं चालवायचं असतं, व्यायाम करायचा, पण सकाळचं तर घाई घाई घाई, डब्बे म्हणा, देवपूजा, लोट झाड, सगळी कामं, त्या नादात काय राहतेच. स्पीड दाखवायला लागले आता, किती स्पीड आहे ते, आणि नंतर किलोमीटर पण येते. आणि हा आकाश दिवा आहे, तर नाईट लॅम्प म्हणून पण ह्याचा उपयोग होतोय. हो का. आणि ह्याचं चार पाच कलर बदलतात. ह्याच्या माळा खाली लावल्या होत्या ना, त्यानंतर धुतले मी आणि आता इथं वरती लावलेत. आणि आता परत आपलं सणाच्या वेळेला अजून धुवून खाली परत लावणार आहे. तर खाली काय होते खरं, धुरळ्यानं लगेच घाण होते, तिथं वरती एवढं काय धुरळाही येण्याचा प्रश्न येत नाही ना. मग त्यामुळं म्हटलं असू दे इथं वरती लावे. आता सणाच्या वेळेला परत साड्या आहेत त्या काढून ह्या लावायच्या, ह्या परवा आणलेल्या आहेत ना. अक्षूचा चाललाय इथं अभ्यास.
गाय
ए नको करू दे की अभ्यास तिला. आणू बघा तिला अभ्यास करू दे ना, केस सोडायला लागले तर मुद्दाम लय करते मग म्हणल्यावर तर.
गप.
तर तिला वर्कबुक हवं होतं, आज वर्कबुक घेतलं आणि आता ते सोडवायचं चालू आहे. का तर बरेच दिवस झालं ना घ्यायचं होतं, पण शाळेतून घेणार होती ती, आणि ते भंडाऱ्यातलं काय तर संपलंच वाटतं, त्यामुळं राहिलं तिचं घ्यायचं. मग आज तिला घेऊन दिलं सकाळी, आणि आता त्यामुळे तिचं राहिलं ना सोडवायचं.
किती
आणि हे आणू आमचे गप्प बसू देतच नाही, अभ्यास करू देत नाही ना. हम्म पॉपेट खेळा. झालं का मग, केवढं झालं सोडवून?
झाले काय काय म्हणजे पेच राहिले थोडं थोडं.
हम्म
झालंय नि मग काय काय पेचच राहिले थोडं.
हम्म.
आणि इकडं काय काय पेज राहिले होय, सोडव मग आता. इकडं अनुचं बघा, अनुचा अभ्यास. जेवली का अनु तू? काय खाल्लं? भात. अनुन भात खाल्ला.
मी आता तुला अभ्यास करू देणार नाही. बरं कर अभ्यास.
हा, नको नको नको, केस नको ओढायला. हं? तर अनु दुपारी उशीर झोपली, त्यामुळे आता लवकर झोपणार नाही ना. अक्षूला पण अभ्यास करू देणं झाले. आता खेळणी सगळी एक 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 काढून खेळणार आहे की नाही? हां हां सर्दीन तर अजून पण जामच आहे. किती औषधं झाली काय, पण सर्दी काय ह्या गारठ्यानं आणि हवामानामुळं ना कमी येईना झाली तिची. हम्म? तर मासा घेऊन बसले खेळायला है ना. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण
संपूर्ण धन्यवाद.
पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. बाय.
हां, शुभरात्री. शुभ.
बाय.